नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मानवी जीवनात नातेसंबंध, प्रेम, निष्ठा आणि संयम याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कधीकधी मोह, प्रलोभन आणि चुकीच्या निर्णयामुळे माणूस आपल्या जीवनाची दिशा हरवून बसतो. चरित्र्याचा डगमगता पाया आणि स्वार्थाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीची परिणिती हे नेहमीच दुर्दैवी होते. जीवनात सदाचार, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीने वागणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबावर होऊ शकतात. नागपूर शहरातील हुडकेश्वर परिसर आहे. त्या परिसरात आनंदनगर कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सविता नावाची महिला घरात एकटी होती. त्यावेळी काही वेळात एक तरुण त्या ठिकाणी आला. थोडा वेळ त्या ठिकाणी थांबून तो परत निघून गेला. त्यानंतर सविताची मुलगी शाळा सुटल्यानंतर घरी आली. त्यावेळी तिची आई सविता ही मृत अवस्थेत दिसून आली. त्यानंतर सविता आईने वडील काम करत असलेल्या ढाब्यावर जाऊन सर्व काही सांगितलं. सविताचा पती जेव्हा घरी आला त्यावेळी सविताला रुग्णालयात घेऊन गेला. रुग्णालयात घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यावेळी रुग्णालय परिसरात असलेल्या पोलीस चौकीमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सविता आईच्या पतीशी बोलत असताना सर्व काही हकीकत विचारली. तेव्हा सविताच्या पतीने मी कामावर गेल्यानंतर घरी काय झाले हे मला माहीत नसल्याचे सांगितले. संध्याकाळपर्यंत पोलिसाच्या हातात रुग्णालयाचा रिपोर्ट आला. त्यावेळी सविताचा खून करण्यात आल्याचे समोर आले. त्यानंतर सविताबरोबर खून करण्या अगोदर शरीर संबंध करण्यात आल्याचे रिपोर्टमध्ये स्पष्ट दिसत होते. त्यामुळे पोलिसांना प्रश्न पडला होता की आता सविता घरात एकटी असताना या ठिकाणी कोण आले, सविता हिच्याबरोबर एवढ्या क्रूर पद्धतीने असे का केले, याचा शोध घेणे पोलिसांसमोर आव्हान उभं राहिले. त्यानुसार पोलीस या प्रकरणाच्या मुळाशी गेले. तेव्हा या प्रकरणातील मुख्य आरोपी रोहित गणेश टेकाम असल्याचे समोर आले. पोलिसांनी रोहितचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले त्यावेळी सर्व काही कथा बाहेर निघाली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. नागपूर शहरात सविता ही गेल्या सहा वर्षापासून राहत होती. तिचा पती हा ढाब्यावर काम करत होता, तर मुलगी ही शाळेत जात होती. सविता ही देखील बांधकामाच्या ठिकाणी काम करण्यासाठी जात होती. बांधकाम करत असताना तिची ओळख रोहित बरोबर झाली. रोहित हा पंचवीस वर्ष वयाचा होता, तर सविता ही तेहतीस वर्ष वयाची होती. दोघांच्या वयात जरी दहा अकरा वर्षाचा फरक असला तरी सविता हिच्या शरीराची भुरळ रोहिताला पडू लागली. कामावर गेल्यानंतर तो सविताशी प्रेमाने गप्पा मारू लागला. प्रेमाच्या गप्पा मारत असताना सविता देखील त्याच्या प्रेमात पडायला सुरुवात झाली. रोहित हा सविताला गाडीला घेऊन फिरू लागला. त्यामुळे दोघे कधी कधी हॉटेलमध्ये तर कधी अडरानाच्या ठिकाणी जाऊन दारूचा आस्वाद घेऊ लागले.
सविता हिला देखील दारूचे व्यसन जडले. घरात मुलगी होती, पती ढाब्यावर काम करायला जात होता, तरी देखील सविता तिला दारूच्या व्यसनाने ग्रासले होते. आता जी काही सविता हिची सवय होती, एकदा दारू पिली की तिला पुन्हा काही कळत नव्हते. त्याचाच गैरफायदा घेत रोहित हा सविताबरोबर संबंध करायचा. त्यावेळी सविता हिला देखील सर्व काही आवडू लागले होते. दोघांमध्ये जे काही संबंध चालू होते याबद्दल सविताच्या पतीला काहीच माहीत नव्हते. सर्व काही अनैतिक प्रकारे चालू होतं. पती जेव्हा ढाब्यावर जायचा त्यावेळी सविता ही रोहितला घरी बोलवून घ्यायची. दोघांचे घरी मद्यपान व्हायचे आणि त्यानंतर दोघे आनंद घ्यायचे. सविता ही बांधकामाच्या ठिकाणी कामाला होती, त्यामुळे तिने रोहित भेटल्यापासून कामाकडे दुर्लक्ष केले होते. तिला आता कामाच्या बदल्यात रोहित पैसे देऊ लागला होता. त्यामुळे सविता हिला घरी बसल्या पैसे मिळत होते. त्यामुळे तिने सर्व काही बंद केले होते. रोहित हा देखील श्याम याच्या ताब्यात असल्यामुळे थोडंफार काम करून दुपारच्या वेळेस सविताला भेटायला येऊ लागला. सविता हिच्या परिसरातील लोक रोहित याच्याकडे पाहत होते, परंतु कोणी काहीच बोलत नव्हते अथवा सविताच्या पतीला सुद्धा कोणी सांगत नव्हते. काही दिवस दोघांचं जे काही चालू होतं ते अतिशय आनंदात चालू होतं. पण शेवटी अनैतिक संबंध आहेत, कधीतरी त्याला अडकाठी येतच असते. रोहित हा सविताला जरी पैसे देत असला तरी काही दिवसात पैसे देण्यास तो टाळाटाळ करू लागला, कारण त्याचीही परिस्थिती सवितामुळे बिकट झाली होती. आता फक्त रोहित याला सविताबरोबर संबंध ठेवायचे होते, परंतु रोहित हा पैसे देत नसल्यामुळे तिच्या अडचणी वाढू लागल्या होत्या. काम करत नसल्यामुळे पैसे कोठून येणार असा तिला प्रश्न पडला. त्यामुळे रोहित आणि सविता यांच्यामध्ये वाद होऊ लागले. वादाचे रूपांतर भांडणात होऊ लागले, पण भांडणं हे काही काळापुरते चालायचे. पुन्हा दोघे एकत्र यायचे. गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा दिवस उजाडला होता. सविता ही नेहमीप्रमाणे घरातील काम करत होती. काही वेळात तिचा पती हा ढाब्यावर कामाला गेला आणि मुलगी शाळेत गेली. दुपारची वेळ झालेली होती. सविता हिने रोहितला फोन केला, आज मला भेटायला ये आणि येताना काहीतरी घेऊन ये असं बोलणं झालं. त्यानुसार रोहित हा दुपारी घरी आला. येताना मद्यप्राशन करण्याचे साहित्य घेऊन आला. पण आज सविता वेगळ्या मूडमध्ये होती. तिला वाटत होतं की रोहित याने तिला नेहमीच पैसे द्यावेत. एवढे दिवस तो माझ्याबरोबर आहे, पण आता जर दुर्लक्ष करत असेल तर माझं पुढचं आयुष्य चांगलं जाणार नाही. रोहितने आजूबाजूचा अंदाज घेत घरात प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर सविता ही रोहित याची वाट पाहत होती. काही वेळातच सविताने घराचा दरवाजा लावून घेतला. रोहित याच्याबरोबर जे काही बोलणे चालू होते त्यावरून सविताने वाद घालायला सुरुवात केली. मात्र सविता घरी गेल्यानंतर वाद घालेन असं रोहितला वाटलं नव्हतं. काही वेळात रोहितने सविताला शांत केले. यावर आपण काहीतरी मार्ग काढू असं सांगितलं. थोड्याच वेळात रोहितने सविताला जवळ केले आणि संबंध प्रस्थापित केले. काही वेळात सर्व कार्यक्रम उरकल्यानंतर सविताने रोहितला मी तुला सोडणार नाही, तू पण मला सोडू नको असं सांगितलं.
त्यावरून रोहित हा भडकला. आतापर्यंत मी तुला सांभाळून घेतले आहे, कामाच्या ठिकाणी तुला जाऊ दिले नाही, पण आता माझी परिस्थिती सुद्धा बिकट झाली आहे, त्यामुळे मी तुझा खर्च भागवू शकणार नाही, असं म्हणताच सविताच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि रोहित याच्यावर ती तुटून पडली. याच वेळी रोहितने देखील तिला मारहाण करायला सुरुवात केली. सविताच्या वर्मी मार लागला, त्यामध्ये तिच्या नाकातोंडातून रक्त येऊ लागले. त्यावेळी रोहित घरातून पळून गेला. दुपारी आलेला रोहित याने चार वाजेपर्यंत सविताच्या बरोबर वेळ घालवला आणि जाताना घराचा दरवाजा लावून घेतला. थोड्याच वेळात तिची मुलगी शाळेतून घरी आली. त्यावेळी तिने आई सविता हिला रक्ताच्या थरात पडलेले पाहिले. त्यावेळी ती ढाब्यावर वडिलांकडे पळत गेली. वडिलांना सर्व काही सांगितले. सविताचा पती जेव्हा घरी आला त्यावेळी सविताला रुग्णालयात नेण्यात आले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. हुडकेश्वर पोलिसांनी याची माहिती दिली गेली. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भाडीकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास करायला सुरुवात केली. सुरुवातीला पोलिसांना देखील हे प्रकरण गुंतागुंतीचं वाटत होतं. प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली, पण जेव्हा पोलिसांनी या प्रकरणातील आरोपीचा शोध घेतला त्यावेळी सर्व प्रकरणाचा उलगडा झाला. ज्या पद्धतीने सविताने जे काही केले त्याची शिक्षा तिला भेटली, पण पती आणि मुलगी यांच्यावर अनाथ होण्याची वेळ आली. पतीने लवकर या प्रकरणी लक्ष दिलं असतं तर सविता आज जिवंत राहिली असती. या घटनेप्रकरणी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. सविताच्या आयुष्यातील मोहाच्या आणि अनैतिकच्या मार्गाने तिला विनाशाकडे नेले. रोहितच्या प्रेमाच्या आंधळ्या आकर्षणात ती वाहवत गेली, पण त्याचे परिणाम तिला आणि तिच्या कुटुंबाला भोगावे लागले. तिच्या चुकीच्या निवडीमुळे नवरा आणि मुलगी अनाथ झाले. समाजाने अशा घटनांमधून शिकले पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत सत्य, निष्ठा आणि कर्तव्य यांना विसरता कामा नये. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी संवाद साधून विश्वास निर्माण करायला हवा, जेणेकरून अशी परिस्थिती टाळता येईल. आयुष्याचा मार्ग निवडताना क्षणिक सुखापेक्षा दीर्घकालीन परिणामाचा विचार करणे आवश्यक आहे.